मूग डाळीची पौष्टिक खिचडी, हायपोथायरॉईडसाठी उत्तम. सविस्तर पाककृती. ही खिचडी पचायला अतिशय हलकी आणि शरीरासाठी पौष्टिक आहे. साहित्य, इन्ग्रीडियंट्स. साहित्य प्रमाण: मूग डाळ, सालीसकट किंवा सालाशिवाय, एक छेद दोन वाटी. तांदूळ शक्य असल्यास जुने पॉलिश नसलेले, एक छेद दोन वाटी. पाणी चार ते पाच वाट्या. डाळ व तांदळाच्या प्रमाणात चार ते पाच पट. तूप, शुद्ध देशी तूप, एक ते दोन चमचे. जिरे, क्युमिन सीड्स, एक छेद दोन चमचा. हिंग, असाफोएटिडा, एक छेद चार चमचा. हळद, टर्मरिक, एक छेद चार चमचा. आले, जिंजर, एक छेद दोन चमचा. बारीक किसलेले सैंधव मीठ, रॉक सॉल्ट, चवीनुसार. कृती, इन्स्ट्रक्शन्स. एक. तयारी. मूगडाळ आणि तांदूळ एकत्र घ्या आणि त्यांना दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवा. टीप: जर तुम्ही सालीसकट डाळ वापरत असाल तर ती किमान अर्धा तास आधी भिजवून ठेवा. दोन. फोडणी. प्रेशर कुकरमध्ये तूप गरम करा. तूप गरम झाल्यावर त्यात जिरे आणि हिंग घाला. जिरे तडतडल्यावर त्यात किसलेले आले घालून काही सेकंद परतून घ्या. तीन. मिश्रण. धुवून ठेवलेले डाळ तांदूळ मिश्रणामध्ये घाला आणि हलक्या हाताने एक मिनिट परतून घ्या. त्यात हळद आणि मीठ घाला. चार. पाणी आणि शिजवणे. आता अंदाजे चार ते पाच वाट्या पाणी घाला. खिचडी पातळ आणि मऊ होणे आवश्यक आहे. कुकरचे झाकण लावा आणि मध्यम आचेवर दोन ते तीन शिट्ट्या, विसल्स घ्या, जेणेकरून डाळ आणि तांदूळ पूर्णपणे मऊ होतील. पाच. सर्व्ह करणे. कुकरची हवा नैसर्गिकरित्या बाहेर पडू द्या. गरम गरम खिचडी एका भांड्यात काढा आणि वरून एक चमचा शुद्ध तूप, ऑप्शनल, घालून खा. खाण्यासाठी खास टीप: नेहमी गरम खा. खिचडी नेहमी गरम खावी, त्यामुळे पचनशक्ती चांगली राहते. सोबत काय घ्यावे? खिचडीसोबत फक्त ताजे दही, फ्रेश कर्ड किंवा ताक, बटरमिल्क घ्यावे. लोणचं, तळलेले पापड किंवा इतर जड पदार्थ टाळा.